नमस्कार मित्रांनो, VG9academy आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, शिक्षक भरती 2022 बाबत नवीन अपडेट आली आहे. ती म्हणजे मित्रांनो, जी काही फेज 2 शिक्षक भरती होणार होती, तर यामधील जे काही विथ इंटरव्ह्यूचा टप्पा होणार होता तो आज जाहीर झाला आहे. मित्रांनो, विथ इंटरव्ह्यूचे जे काही लिस्ट आहे, सिलेक्शन लिस्ट, ती याबाबत जाहीर झाली आहे. तर मित्रांनो, ज्यांची यामध्ये सिलेक्शन झालं आहे त्या सर्वांचे खूप खूप अभिनंदन. मित्रांनो, शिक्षक भरती 2022ची जी काही फेज 2मधील बऱ्याच प्रतीक्षा होती, बऱ्याच दिवसापासून प्रतीक्षा होती, म्हणजे विथ इंटरव्ह्यूचा जी काही राऊंड आहे तो कधी लागणार, तर तो आज 25/6/2025 रोजी जाहीर झाला आहे. तर याबाबत मेसेज आला आहे. तर काय आहे मेसेजमध्ये सविस्तर पाहूया. मित्रांनो, dear candidates, the list of recommended applicant with interview for interview and teaching skill through TET 2022 phase second. मित्रांनो, जे काही फेज 2 2022मधील हा बाकी होता तो आज जाहीर झाला आहे. 25/6/2025 रोजी तो पवित्र पोर्टलवर जाहीर झाला आहे. Recommended applicant are advised to contact concerned management for an interview and further process, Edu and Sports Department. मित्रांनो, जे काही शिक्षक भरती 2022मधील फेज 2 आज जाहीर झाला. यामध्ये आपली जी काही मॅनेजमेंट म्हणजे संस्था जी रिकमेंड झाली असेल तर तिथे आपला कॉन्टॅक्ट करायचा आहे असे या ठिकाणी कळवण्यात आलं आहे. तर मित्रांनो, आता आपले सिलेक्शन झालं आहे की नाही कसं पाहायचं आहे, तर सर्वप्रथम पवित्र पोर्टल टाईप करायचं आहे. यामध्ये School Education and Sports Department ही जी काही वेबसाईट आहे पवित्र पोर्टलची, तर यावरती आपल्याला जायचं आहे. तर यामध्ये स्कूल एज्युकेशन अँड स्पोर्ट्स डिपार्टमेंटवरती आपल्याला क्लिक केल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला अशा पद्धतीने इंटरफेस दिसतो. यामध्ये खाली आपल्याला पवित्र टीचर रिक्रुटमेंट 2022 यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला खाली लॉग इन करायचं आहे. प्रथम आपला लॉग इन ID यामध्ये आपल्याला टाकायचा आहे, त्यानंतर पासवर्ड टाकून घ्यायचा आहे आणि शेवटी जो काही कॅपचा आहे तर तो कॅपचा यामध्ये भरायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम आमचा लॉग इन ID काय असेल तो टाकून या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचा पासवर्ड आणि कॅपचा, त्यानंतर लॉग इनचा बटन क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण सर्व प्रोसेस केल्यानंतर आपल्याला पुढील इंटरफेस दिसतो, तो म्हणजे लॉग इन केल्यानंतर उजव्या साईडचा जो काही बार आयकॉन आहे तर यावर आपलं क्लिक केल्यानंतर जी काही फेज 2 with interview या बटनावर आपलं क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपलं सिलेक्शन झालं आहे की नाही, आपलं नाव रिकमेंड झालं आहे की नाही, ते या ठिकाणी आपल्याला समजणार आहे. जर झालं असेल तर ग्रीन पट्टीमध्ये ते संपूर्ण दिसते आणि जर आपलं सिलेक्शन नाही झाले असेल तर रेड लाईनमध्ये आपल्याला you do not recommend असे या ठिकाणी आपल्याला कळवलं जातं. तर मित्रांनो, अशी हे प्रोसेस पाहण्याची. तर मित्रांनो, आज 25/6/2025 रोजी पवित्र पोर्टलवरती जो काही फेज 2 with interview चा हा राऊंड लागलेला आहे, आपण आपल्या लॉग इन IDवरती क्लिक करून पाहू शकता. तर मित्रांनो, ही होती छोटीशी अपडेट. व्हिडिओ आवडला असेल प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.